तर हाय माझ्या मावशींनो, काकांनो आणि माझ्या छोट्या भाऊ बहिणींनो. तर आजचा व्लॉगला आपण सुरुवात केलेली आहे. तर आजचा व्लॉग, ही जी क्लिप आहे ती बुधवारची आहे, तर ती ॲड केलेली आहे. तर आजचा व्लॉग जो आहे तो म्हणजे जसं झाला आहे तसा शूट केलेला आहे मी. तर आवडला तर पूर्ण बघा.
श्रेयांश, काय कावळा कुठे? कावळा, कावळा कुठे आहे? आहे का काऊ? हाय कुठे आहे? वर आहे. हा, तिकडे आहे. कसा उडाला तो? कसा उडाला? कसा उडाला? कसा उडाला? बोल ना श्रेयांश. काऊ काऊ, चिमणी आली पाय, चिमणी आली पाय. दिसली का चिमणी? बाहेर बसला श्रेयांश, गरम होऊ राहिलं त्याला ना रे. गरम होऊ राहिलं. लाईट नाही म्हणा आमच्याकडं, लाईट नाही आहे म्हणून बसलो आम्ही बाहेर. मस्त पावसाचं वातावरण झालं. कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? टाटा. काय काय काय? ऐ काय लागलं? लागलं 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 लागलं. ए नको नको.
काय काय इकडे काय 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 काय? चल bye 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 bye. अय इकडं इकडे ये. अय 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 दे इकडं, दे दे, चल दे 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 दे. Thank you thank you thank you. आता द्या. कशाला लागत तुला ते? हम्म हम्म दे. ए ए गंदा आहे का बाई मुलगा? छी. एक एक मोज बरं, किती मोज बरं. एक दोन काय? हा एक अजून बे एक बे बाबा.
ते कागद घे ना, त्याला खेळ ना जाय ना. ते बघ तो वाघ आण वाघ. थबा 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 थबा. बाबा आले पाय. घाम पाय किती आलं, गरम किती होऊ राहिलं. हे बाय घाम घाम पाय किती सगळं होतो. बाबाला आवाज दे, बाबाला आवाज दे, दे जोरात आवाज, जोरात आवाज दे, जोरात दे, अजून जोरात दे, अजून. उद्या श्रेयांचा बड्डे आहे. कोणाचा बड्डे रे उद्या? ए गंदा काय जे नाही ते तोंडात गेली. हॅपी बर्थडे कर, happy birthday Shreyansh, happy birthday. उद्या birthday. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday कर, happy birthday, happy birthday, happy birthday. हा अरे अरे हट गंदा. दीदी कुठे आहे? दीदी, दीदी कुठे आहे? ए आपली दीदी कुठे आहे? दीदी, दीदी, दीदी कुठे आहे? दीदी, दीदी गेली भूर. तर हे बघा मित्रांनो, बाहेर दाखवलंच तुम्हाला मी किती पावसाचं वातावरण झालंय. तर मग आम्ही ना असे कागद लावून घेतले, म्हणजे मग जर इकडचा पाऊस असला ना तर डायरेक्ट घरात येत नाही. मग आता बाहेर आहे बघा, परत दाखवते तुम्हाला, इतकं वातावरण झालंय. आणि आज नेमकी घरी कोणीच नाही, आज मी एकटी राहिली, सासूबाई बी गेल्या बाहेर. आणि खुशीचं आणि श्रेयांचं इथं चालू आहे खेळायचं काम. खेळू राहिला. हां हां. उद्या श्रेयांचा बड्डे आहे, सगळ्यांनी नक्की कमेंटमध्ये त्याला हॅपी बड्डे लिहा. बड्डे आहे ना तुझा उद्या? तुझा पुढच्या महिन्यात. खुशीचा आणि माझा बड्डे जो आहे 9व्या महिन्यात येतो आणि श्रेयांचा 8व्या महिन्यात येतो. तर आता आहे उद्या श्रेयांचा बड्डे.
उद्या हाय पप्पाचा बर्थडे.
तर चला आता आहे ना जर तर आज परत मारायचं आहे आम्हाला औषध मिरच्यांना. बाई हे बघा, ड्रम भरून ठेवले पाण्याने. बाजू सरक. तर हे बघा आमच्या मिरच्यांच्या झाडाला मिरच्या.
पळ. पळ ना.
तर इथे ना आम्ही औषध मारत होतो मिरच्यांना आणि कॅमेरा म्हणजे खूपच हलतो आहे, ते मला पण कळतं आहे, पण जरी हे क्लिप डिलीट केले तर मग दाखवायला दुसऱ्या क्लिपाच नाही आहे, त्याच्यामुळं मग हेच टाकते मी. आणि माझं कसं आहे, जे दिसेल म्हणजे जे कोणी असेल त्याच्या हातात मी देते आणि मग तेव्हा तो व्हिडिओ काढतो, जेव्हा मला व्हिडिओ समोर यायचं असतं तेव्हा. तर इथं होती लहान मुलगी, त्याच्यामुळं तिने काही व्यवस्थित फोन धरला नाही आणि फोन जो आहे तो खूप हलला आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता जसा आहे तसा दाखवू आपण. तर कसा वाटला नक्की सांगा आणि हो कॅमेरा खूप हलला आहे त्याच्यासाठी माफी मागते.
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही औषध मारतोय आणि शेवटचे दोन सऱ्या राहिल्या. तर मशीन बंद पडलं, आता काय माहिती काय झालं तिकडं. आणि हे बघा माझा अवतार, म्हणजे पूर्ण चिखलाने भरले, कारण इकडं पाणी तुंबेल त्याच्यामुळे चिखल झालाय. आणि हे बघा हातात फोनसुद्धा माखलाय चिखलानी, पण म्हटलं आता तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी करावं रेकॉर्ड. तर मित्रांनो झालंय औषध मारून आता आमचं आणि मी चालले मोटर बंद करायला.
तर आजचा ब्लॉग जो आहे तो इथंच संपवते मी. आणि जर तुम्हाला थोडासा जरी ब्लॉग आवडला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा. तर चला, thank you.